मराठी कलादर्शन असं ह्या कार्यक्रमाचं नाव आहे आणि समस्त मराठी कलागुणांनी इथे हे भरलेलं आहे आज रंगायतन. इथे गाणी आहेत मराठी, मराठी लावण्या आहेत. खूप छान मज्जा येते. ऑडियन्स पण खूप छान रिस्पॉन्स देतोय. सो मी स्वर ऐश्वर्या बीट्सच्या सर्वेसर्वा हेमलता साबळे आणि विजय कुमार साठे यांना द्वितीय वर्धापन दिनानिमित्त खूप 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 शुभेच्छा देते.
स्वर ऐश्वर्या बीट्स प्रेझेंट्स मराठी कलादर्शन यांचा दुसरा वर्धापन दिन सोहळा आज साजरा होतोय गडकरी रंगायतनला इथे आणि मी गेस्ट सिंगर म्हणून मला इथे आमंत्रण दिलं होतं आणि खूप मजा आली.